राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सुप्रियाताई सुळे यांनी काल एक लाईव्ह त्यांच्या चॅनलवरती पत्रकार एक बोलताना बोलल्यात की धनगर समाज असतील, मराठा समाज असेल, लिंगायत समाज असेल आणि मुस्लिम असेल किंवा भक आपल्या भटक्या विमुक्त जमाती असतील, ह्या सर्वांचं आरक्षण कुणी दिलं नाही किंवा या सगळ्यांना फक्त आश्वासनं दिली ते म्हणजे दहा वर्ष सत्तेत असलेल्या भाजपने. तर असं बोलून ताईंनी आपली बाजू भूमिका स्पष्ट केली. तर त्या ताईंना माझं एक म्हणणं आहे, सुप्रियाताई सुळे यांना, की ताई आपले पिताश्री माननीय शरद पवार साहेब, वयांमुळे त्यांना एवढा आदर देतोय मी, चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि केंद्र सरकारमध्ये किंवा राज्याच्या सरकारमध्ये गेल्या तीस वर्षापासून ते सक्रिय आहेत आणि सोबतीनं सरकार चालवत आहेत. तुम्हाला दहा वर्ष भारतीय जनता पार्टीनं दिलेली आश्वासनं आठवायला लागली, तुम्ही आता कपाळ भरून भंडारा लावायला लागला आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचं, मराठा समाजाच्या आरक्षणाची, लिंगायत समाजाच्या आरक्षणाची तुम्हाला एवढी मोठी काळजी पडायला लागली. माझा प्रश्न आहे तुम्हाला, दहा वर्ष भाजपने जे आश्वासन आश्वासनं दिली त्यातल्या एक ते दीड करोड मराठ्यांना हे कुणबी नोंदी सापडल्यात, ज्या तुमच्या सरकारच्या नेत्यांनी किंवा तुमच्या वडिलांनी बुडाखाली घेऊन बसलेले गेल्या सत्तर वर्षापासून. ठीक आहे, ह्या भाजपनी तुम्हाला दीड ते एक ते दीड कोटी कुणबी नोंदी सापडल्या आता eknath shinde साहेबांमुळे. त्यामुळे तुम्ही तर कमीत कमी हे आरक्षणाचं बोलूच नका की भाजपने काय केलं ते, तुम्ही काय केलं ते बा सांगा. आणि गेल्या सत्तर वर्षामध्ये तुम्ही मराठ्यांना आरक्षण काय मिळवून दिलं नाही, तुम्ही ही गोष्ट सांगा. कारण मराठ्यांना आरक्षण देण्यापासून तुमचा तुमच्या वडिलांचा सगळ्यात मोठा जास्त विरोध होता. त्यामुळे तुम्ही आता इलेक्शनच्या तोंडावरती धनगर, लिंगायत समाज, मराठा समाज किंवा मुस्लिम समाजाचे ह्यांना आता आश्वासनाची तुम्ही लालच देऊ नका की त्यांनी काय दिलं आणि आम्ही काय देऊ तुम्हाला. कारण तुमची द्यायची मानसिकता असती तर तुम्ही ऑलरेडी दहा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी दिलं असतं. काहीच दिलं तुम्ही सांगा ना, कुठल्या समाजाला काय दिलं तुम्ही आजपर्यंत? काहीच नाही दिलेलं आहे. तुम्ही धनगर समाजाला काय दिलं? तुम्ही धनगर समाज, बारामती मतदारसंघामध्ये सत्तर टक्के साठ टक्के धनगर समाज आहे. ज्या धनगर समाजावरती तुमच्या वडिलांनी राजकारण केलं, तुम तुम्ही राजकारण केलं, तुमच्या भावाने राजकारण केलं, ajit pawar. आता तुमचा पुतण्या येतोय, भावाचा मुलगा येतोय, येतोय की नाही भाचा? किती अजून तुमच्या घरातले सगळे जेवढे आहेत तेवढे सगळे बाहेर आणा आणि एकदा सध्या मा बारामती मतदारसंघामधून निवडून आणा. पण ते बारामती मतदारसंघातल्या समाजासाठी काय करू नका तुम्ही. आणि वरून एखाद्या समाजाने, एखाद्या पक्षाने काय केलं असेल तर लगेच तुम्ही त्यांना बोलता. त्यांनी तर काय केलंच नाही, त्यांनी खरखर दिलं, खरकटं ठेवून दिलेलं सगळं दिले त्यांनी, खरकटं ठेवलंय, म्हणजे उपाशी पण ठेवलं नाही आणि भूक पण मरू दिली नाही. तुम्ही तर जेवायला पण नाही दिलं, तसेच ताटं नुसते हलवत बसलेत, ठण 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 वाजवत. त्यामुळे तुम्ही कमीत कमी सुप्रियाताई सुळे, माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही आणि तुमच्या पक्षाने आरक्षण ह्या शब्दावरती बोलूच नका, कारण तो अधिकार तुम्ही ऑलरेडी तीस चाळीस वर्षापासून गमावून बसलाय. चार वेळा मुख्यमंत्री होते तुमचे पिता, sharad pawar. हां, त्यामुळे तुम्ही कमीत कमी ह्या आरक्षणाबद्दल बोलू नये. आणि सर्वांना माझी विनंती आहे, जे जे हे व्हिडिओ बघतायत तुम्ही श सुप्रियाताई सुळेंच्या वक्त्यांवर वक्तव्यावरती तुम्ही प्रतिक्रिया द्या की सुप्रियाताई सुळेंनी आत्ता आश्वासन देणं आरक्षणासाठी हे कितपत योग्य आहे. आणि सुप्रिया सुळेंना हा प्रश्न विचारलाच गेला पाहिजे की तुम्ही तुमचे वडील चार वर्ष मुख्य चार वेळा मुख्यमंत्री असताना किंवा तुम्ही गेल्या चाळीस वर्षापासून महाराष्ट्राच्या किंवा केंद्राच्या राज्य राज्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय असताना तुम्ही आरक्षण का नाही दिलं नाही? धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही, लिंगायत समाजाला आरक्षण दिलं नाही, मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. तुम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवताय. आता जनता, मला एकच गोष्ट सांगणार आहे, तुमचं तीस वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वीची, पंधरा वर्षापूर्वीची जनता राहिलेली नाही आहे. जनता डो जनतेने डोकं उघडले तर डोक्याच्या खोपडीमध्ये लोकांच्या जायला लागले की राजकारण काय आहे ते समजायला लागले. पहिलं तसं नव्हतं. पहिलं तुम्ही जसं बोलाल तसंच लोकं समजून घ्यायचे, हा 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 म्हणायचे, मान हलवायचे. आज तसं नाही आहे. आज प्रत्येकजण हुशार झालेला आहे, प्रत्येकजण राजकारण समजायला लागलेलं आहे, राजकारण काय आहे हे सगळ्या गोष्टी कळायला लागलेत. त्यामुळे कमीत कमी आता तरी तुम्ही लोकांना भूलथापा देऊन फसवू नका. जय शिवराय, जय मल्हार.